पहिल्यापासून आक्रमक खेळाचं धोरण स्वीकारलेल्या शिवाजी तरुण मंडळानं फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळावर दबाव निर्माण केला. त्यामुळे सात एक गोल फरकानं एकतर्फी विजय मिळवत शिवाजी तरुण मंडळानं स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश मिळवला. उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धेत आज बलाढ्य शिवाजी तरुण मंडळ आणि फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ यांच्यात सामना झाला. सुरुवातीपासूनच आक्रमक खेळी करणाऱ्या शिवाजी तरुण मंडळाच्या खेळाडूंनी फुलेवाडी संघावर दबाव निर्माण केला. सामन्याच्या पस्तीसाव्या मिनिटाला बसंत सिंगनं पेनल्टी स्ट्रोकवर गोल नोंदवत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर करण चव्हाण बंद्रेनं छत्तीसाव्या मिनिटाला गोल केला. दरम्यान शिवाजी तरुण मंडळाच्या गोल क्षेत्रात झालेल्या गोंधळाचा फायदा उठवत फुलेवाडीच्या विजय साळुंखेनं एकोणचाळीसाव्या मिनिटाला हेडद्वारे गोल नोंदवत संघावरील आघाडी एक दोन अशी कमी केली. त्यानंतर शिवाजी मंडळाच्या सिद्धेश साळुंखे आणि करण चव्हाण बंद्रेनं गोल नोंदवत संघाला पाच एक अशा भक्कम आघाडीवर नेऊन ठेवलं. या गोलची परतफेड करण्यासाठी फुलेवाडी संघाकडून विनायक पाटील, अक्षय मंडलिक, सत्यन पाटील, आदित्य साळुंखे, अथर्व सावंत यांनी आक्रमक खेळ केला, पण त्यांना संधीचं रूपांतर गोलमध्ये करता आलं नाही. दरम्यान खुर्शीद अलीनं बहात्तराव्या मिनिटाला आणि अभिषेक देसाईनं एकोणऐंशीव्या मिनिटाला गोल नोंदवत शिवाजी तरुण मंडळाला सात एक अशा गोल फरकानं विजय मिळवून दिला.